हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या या भक्तिमय चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही? स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामी कृपेने आपापल्या घरात व्यस्त असाल. चला तर मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, देव आणि विज्ञान. ती असते एका नास्तिक व्यक्ती आणि स्वामी भक्त यांची. चला तर तुम्ही अवश्य बघा. स्वामी महाराजांचे अवतार कार्य आजही सुरू आहे. स्वामींनी अवतार कार्य संपवले नाही. Swami Samarth आपल्या विचारांच्या माध्यमातून स्वामी आज देखील भक्ताच्या पाठीशी राहून त्यांना मार्गदर्शन करत कार्य करीत आहेत व अनंत काळपर्यंत करत राहतील. चला तर मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. चला तर बघूया देव आणि विज्ञान. गोविंद नावाचा एक अभियंता कर्तव्यनिष्ठ आणि तेल बुद्धीचा होता, पण तो देवदेव वगैरे काहीही मानत नव्हता. त्यांच्याप्रमाणे कर्तव्य जगात सर्व काही होते, परंतु त्याची पत्नी आणि आई हे धार्मिक तसेच स्वामी भक्त होते. त्यांनी गोविंदला समजावून सांगण्यासाठी कितीही प्रयत्न केला तरी गोविंद ईश्वर भक्ती करायला तयार नव्हता. एकदा विहीर खोदण्यासाठी भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. अभियंता म्हणून गोविंदलाच पूजनाचा मानकरी ठरवलं जातं, पण गोविंद पूजा अर्चना या सर्वांना पाखंड समजतो. अशात तो कुदळ घेऊन जमिनीवर पहिला वार घालायला जातो, पण काय, एकदा कुदळ उचलल्यावर गोविंदला छातीत अत्यंत वेदना जाणवतात. त्याच्या हातातून कुदळ गळते. वैद्याला लगेच बोलावले जाते. वैद्य येतात आणि गोविंदाची तपासणी करतात. वैद्य सांगतात, याला घरातील सर्व लोक आपल्या स्वामींच्या दर्शनासाठी येतात. गोविंद म्हणतो, स्वामी माझा तुमच्यावर विश्वास नव्हता, तरी तुम्ही मला रोगमुक्त कसे केले? त्यावर स्वामी म्हणतात, अरे तुझा विश्वास नव्हता, पण तुझ्या परिवाराचा विश्वास तर होता ना. आम्हाला आमच्या भक्तासाठी तुला बरे करावे लागले. अरे विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण जी गोष्ट विज्ञानाच्या कसोटीवर सिद्ध होत नाही ती गोष्ट खोटी आहे असं मानणं चुकीचं आहे. खरं तर जिथे विश्वासाचा प्रांत संपतो तेथूनच देवाचा प्रांत सुरू होतो. तुझे विज्ञान सुद्धा ईश्वरानेच बनवले आहे. जसे तुझ्यासारख्या सुशिक्षित लोकांना अशिक्षित लोकांची कीव येते, तसेच आध्यात्मिक उंची गाठून ईश्वरी साक्षात्कार झालेल्या लोकांना तुमच्यासारख्या ईश्वराला न मानणाऱ्या मूर्खाची कीव येते. स्वामी भक्तांनो, देवाची भक्ती आवर्जून करा. कोणतेही आपण एका देवावर विश्वास ठेवा, पण त्याची भक्ती करा. मनात आपल्या भाव पाहिजे. भक्ती करताना भाव ठेवा, म्हणजे आपण त्याची पूजा अर्चना करतो तेव्हा असं वाटलं पाहिजे की नाही, आपल्यासमोरच ती व्यक्ती आहे ज्याची आपण उपासना करत आहोत. मित्रांनो, कधीही आपलं कर्म आपल्याला आडवं येतं. तुम्हाला कथेवरून तर समजलंच असेल, जिथं विज्ञान कामी येत नाही तिथं देव कामी येतात. आपले पाप पुण्य कर्म हे आपल्याला पुढे आडवं येतं. म्हणून देवाची भक्ती करा आणि अवश्य चांगले कार्य करा. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री Swami Samarth.